पुण्यातील पोर्श कार अपघात प्रकरणाला गेल्या महिन्यात एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक वर्ष पूर्ण झालं. सध्या बाल न्याय मंडळापुढे या प्रकरणाचा युक्तिवाद व सुनावणी सुरू आहे. बड्या बांधकाम व्यावसायिकाच्या अल्पवयीन मुलानं कल्याणीनगरच्या रस्त्यावर सुसाट लक्झरी कार चालवून दोन तरुण I T अभियंत्यांचा बळी घेतला. भीषण अपघाताच्या घटनेनंतर ससून रुग्णालयात अल्पवयीन मुलाच्या आई वडील व सह आरोपींनी कट रचला आणि रक्ताचे नमुने बदलले. आपण करत असलेल्या कृत्याची अल्पवयीन मुलाला माहिती होती, त्यामुळे या गुन्ह्यांसाठी दहा वर्षापासून जन्मठेपेपर्यंतच्या शिक्षेची तरतूद लक्षात घ्यावी आणि बिल्डर पुत्राला प्रौढ ठरवून त्याच्या विरोधात फौजदारी खटला चालवण्यात यावा, असा अंतिम युक्तिवाद विशेष सरकारी वकिलाने सोमवारी बाल न्याय मंडळापुढे केला. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. पुण्यातील कल्याणी नगरमधील पोर्श कार अपघात प्रकरणातील बिल्डर पुत्र अल्पवयीन मुलगा स्वतः कार चालवत होता. त्याला प्रौढ ठरवून त्याच्या विरोधात फौजदारी खटला चालवण्यात यावा असा अर्ज पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने बाल न्याय मंडळाकडे केला आहे. त्यावर बाल न्याय मंडळाच्या प्रधान न्यायदंडाधिकारी गरिमा बागडोडिया यांच्यासमोर सरकार आणि बचाव पक्षातर्फे सोमवारी अंतिम युक्तिवाद करण्यात आला. विशेष सरकारी वकील शिशिर हिरे काय म्हणाले, आता ते पाहूया. बिल्डर पुत्र अल्पवयीन कार चालक व त्याचे मित्र अपघातापूर्वी पबमध्ये मद्यपान करीत असल्याचा जबाब साक्षीदारांनी नोंदवला आहे. बिल्डरकडे नोकरी करणाऱ्या चालकाने अल्पवयीन मुलाला कार चालवू नको असे सांगितलं होतं, तरीही त्यानं ऐकलं नाही. त्यानंतर ससून रुग्णालयात स्वतःच्या रक्ताचा नमुना बदलण्याच्या कटातही अल्पवयीन मुलाचा सक्रिय सहभाग आहे. त्यामुळे त्याच्यावर प्रौढ म्हणून फौजदारी खटला चालविण्यास परवानगी द्यावी असा युक्तिवाद सरकारी वकील शिशिर हिरे यांनी केला आहे. आता बचाव पक्षाचे वकील प्रशांत पाटील काय म्हणाले ते पाहूयात. विधी संघर्षित बालकांना सुधारून त्यांचे पुनर्वसन करणे हे बाल न्याय कायद्याचे प्रमुख उद्दिष्ट आहे. किमान सात वर्षे शिक्षा असलेल्या गुन्ह्यांना लज्जास्पद म्हणून वर्गीकृत केले जाऊ शकत नाही. कार चालक मुलावर इतर कोणतेही गुन्हे नाहीत. अपघाताची घटना दुर्दैवी असून त्यामागे त्याचा कोणताही हेतू नसल्यानं कलम तीनशे चार आणि कलम चारशे सदुसष्ट लागू होत नाही असं बचाव पक्षाच्या वकिलांनी म्हटलंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.